माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली हे होती बांधा रंग गव्हाळा पोर चंद्राची आणि उदात गुणाची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी आणि सतेज कांती घडी पुतळी सोन्याची नव्या नवतीची आणि काडी दावण्याची रेखी उभया कमान जनु इंद्र धनुची आणि हिरक निहिऱ्याची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरिबाची मै ना रत्नाची खान <स्थ> मै ना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखाला लावा जीवाची वती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली माझी मैना गावाकड राहिली माझ्या जीवाची वती या काहिली माझी मैना गावाकड राहिली माझ्या जीवाची वती या काहिली आहो या गरीबीनं ताटा तुट केली आम्हा दोघांची आहो या गरीबीनं ताटा तुट केली आम्हा दोघांची आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची वेळ होती ती भाल्या पहाटेची आणि बांधाबांध झाली भाकर तुकड्याची घालवत निघाली माझी मैनात चांदणी शुक्राची गावंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची आणि शिकस्त केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यानं मडवून काढायची बोली केली शिंदे शाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची हे कानाद गोखर पायात मासोळ्या एकानद गोखर पायत मासोळ्यात दंडात पिळा न नाकात नत आणि बरी उमली नाही कळी तिच्या अंतरीची छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची मैना खचली मनात आ... मैना खचली मनात तिवर हुसली डोळ्यात नाही हसली गाला हात उंचा उन उभी राहिली माझ्या जीवाची वती या काही राहिली माझ्या जीवाची भरती गावात आहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची ही मुंबई यंत्रांची तंत्रांची जगणारांची मरणारांची आणि शेंडीची दाडीची हाडसनच्या गाडीची नायलनच्या जॉर्जटच्या तल्लम साडीची बुटांच्या जोडीची पुस्तकांच्या थडीची आणि माडीवर माडी हिरव्या माडीची पायदासीत भलती चोरांची आईत खाऊनची शिरजोरांची आरामखोरांची ना भांडवलदारांची आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची पर्वा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची आणि पाण्यानं भरलं की समाज वानमाला एका छत्रीची आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची बेळगाव कारवार निपाणी गोव्यासह एक भाषिक राज्याची आणि चाकातली संगीनान्या याची भाऊ झुटली बिनीवरची कामगारांची शेतकऱ्यांची मध्यम वर्गीय यांची उठला मराठी देश।, देश आला भाई देश, वैरी करण्या नामशेष कोळी डमडमची छातीवर साहिली माझ्या जीवाची वती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गरवाची म्हणे अण्णा भाऊ साठे घरे बुडाली गरवाची मी तू पणाची जुलमीची जबरीची तस्करांची निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजी ताची आणि चौदा चौकडाच राजा रावणाचं लंका जळाली त्याची आणि तीच गत झाली कलियुगा माझी मोरारजी देसायची आणि सका पाटलाची अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची परळच्या प्रलयाची लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची बांधून चंग आला मैदानी रंग दार रक्ताची मर्दान वाहिली माझ्या जिव्हाची भत्ती या काही माझी माई ना गावावर राहिली माझ्या जिव्हाची या काही महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची परी तगमग थांबली नाही माझ्या गावाकड मैना माझी भेट नाही तिची तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची बेळगाव कारवार डांग गाववर मालकी तुझ्यांची दोन खंडणीची चिडबेकीची गरज आणि म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाही आता वळू नका आता वळू नका पळू नका कोणी जळू नका बिनी मारायची अजून राहिली माझ्या जीवाची माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची बत्ती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची बत्ती या काहिली माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची बत्ती या काहिली हा यानंतर हे जे लोकशाही